आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सांगली जिल्हा काँग्रेस शहर जिल्हा काँग्रेस व सेवा दलाच्या वतीने थोर स्वातंत्र्य सेनानी धुळाप्पाण्णा नवले यांची जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी पंडित पवार व विठ्ठलराव काळे यांच्या हस्ते धुळाप्पाण्णा नवले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित आणि पुष्पहार अर्पण केले. यावेळी स्वागत प्रास्ताविक सेवा दलाचे कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी केले. यावेळी बोलताना अजित ढोले यांनी सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष थोर स्वातंत्र्य सेनानी धुळाप्पाण्णा नवले यांचा जन्म पंधरा जानेवारी एकोणीसशे दहा साली झाला. वयाच्या एकोणीसव्या वर्षी त्यांचे लग्न झाले. विसाव्या वर्षी त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेऊन महात्मा गांधी यांच्या असहकार, परदेशी मालावर बहिष्कार, साराबंदी, मिठाचा सत्याग्रह अशी चळवळ उभी केली. या चळवळीत अण्णांनी अगदी तळमळीने अस्पृश्यता विरोधी लढ या चळवळीत अण्णांनी अगदी तळमळीने अस्पृश्यता विरोधी लढाई व्यापक केला. व्यक वै वैयक्तिक सत्याग्रह, सत्य बोलणे, खादी वापरणे, अहिंसा पाळणे, हिंदू मुस्लिम ऐक्य तळमळ तत्वानुसार त्यांनी जीवनामध्ये इंग्रजांच्या विरोधात स्वातंत्र्य लढा उभा केला. एकोणीस परिषदे संस्थेमधून आमदार मार्गदर्शनामध्ये इमारती उभा करण्यात आल्या. एकोणीस परिषदे संस्थेमधून आमदार मार्गदर्शनामध्ये इमारती उभा करण्यात ढेबर साहेब व एकोणीसशे एकोणसाठ सालाला हस्ते नामदेव पठाडे, सौभाग्यवती प्रतीक्षा काळे, सौभाग्यवती सीमा कुलकर्णी, सौभाग्यवती सुनीता मदने, शमशाद नायकोडी, मीना शिंदे, सुरेश गायकवाड, राजेंद्र शिंदे इत्यादी मान इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विभागीय संपादक दत्ता सावंत, Active Marathi News, Sangli.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.